अमरावती शहरात घडलेल्या हिंसक घटनांमुळे हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या वतीने हेल्पलाईनच्या माध्यमातून दोन्ही समुदायाकरिता शांततेचे आवाहन केले जात असून ठिकठिकाणी शांतता समितीच्या बैठकाही घेतल्या जात आहेत. मंगळवारी संध्याकाळी इतवारा बाजारातील मनसुरी हॉलमध्ये पार पडलेल्या बैठकीत पद्मश्री प्रभाकर वैद्य यांनी शांततेचे आवाहन केले. पद्मश्री प्रभाकर वैद्य म्हणाले की हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाची हेल्पलाईन कोणत्याही समाजाची नसून अमरावती वासियांची आहे. या हेल्पलाईनला सर्व समाजाचे लोक धार्मिक द्वेष पसरवणाऱ्या चर्चांमध्ये न रमता नागरिकांनी हनुमान व्यायाम प्रसारक मंडळामध्ये येऊन आपला वेळ घालवावा. येथे मंडळाच्या वतीने सर्वांना निशुल्क विविध खेळांचे प्रशिक्षण देण्यात येईल. पंधरा ते वीस वयाच्या युवकांनी त्यांचे भविष्य खराब होईल असे कोणतेही कृत्य करू नये. आता जोशात चुकीचे पाऊल उचलल्यानंतर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होतो आणि युवकांच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्यामुळे अफवांना बळी न पडता शांतता राखावी असे आवाहन प्रभाकर वैद्य यांनी केले आहे. यावेळी बैठकीला पद्मश्री प्रभाकर वैद्य, D C P Vikram Sali, A C P Gaikwad, police निरीक्षक पुंडलिक मेश्राम, उपमहापौर कुसुम साहू, पी I Nilima Araj, Rajesh Sahu, Maulana Maulvi Mehmood Khan, Hafiz Nazim, Mufti Firoz Khan, Maulvi Mukshir, Valli Seth, Suresh Ratawa, Haji Rashid, Haji Rammu Seth, Nazir Khan, Irfan Athar Ali, Salim Mirawale, Rashmi Navandar, Ashraf Patel, Dilip Sahu, Vikram Sahu यासह मोठ्या संख्येने दोन्ही समुदायातील नागरिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.